अखेर पंधरा पूर्णांक एकोणऐंशी कोटींच्या कामांचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला आणि नेत्यांचा जीव भांड्यात पडला. कारण विधानसभा व विधान परिषद पर्यंत इचलकरंजी महानगरपालिकेच्या निविदा प्रक्रियाची अघोषित चर्चा झाल्यानंतर व काहींचे कान पिळल्यानंतर या कामांच्या उद्घाटनाला गती मिळाल्याची खुमासदार चर्चा शहरात होत असून देर आहे दुरुस्त आहे म्हणताना या योजना आता आगामी लोकसभेच्या निवडणुकीत मुद्दा बनतील अशी चर्चा होत आहे. दरम्यान गावच्या स्वयंघोषित कारभाऱ्यांनी आपल्याला मलिदा मिळावा म्हणून शासनाने मंजूर केलेल्या योजनेची कामे प्रशासनातील अर्थखोरांना हाताशी धरून रखडवली व निविदा प्रक्रिया पूर्ण होऊनही सहा महिन्यानंतर इचलकरंजीला कामांच्या उद्घाटनाची प्रतीक्षा करावी लागली. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार बावीस तेवीस मधील महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान जिल्हास्तर योजना अंतर्गत प्राप्त बारा पूर्णांक एकोणीस कोटीच्या शहात्तर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजना अंतर्गत प्राप्त तीन पूर्णांक साठ कोटीच्या आठ अशा एकूण पंधरा पूर्णांक एकोणऐंशी कोटीच्या खर्चाच्या चौऱ्याऐंशी कामापैकी प्रातिनिधिक स्वरूपात अकरा कामांचा शुभारंभ आज गुरुवारी वेदभवन येथे खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते आणि आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी विकास कामांबाबत माहिती देताना स्पर्धात्मक निविदांमुळे तब्बल एक पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपयांपेक्षा कमी दराच्या निविदा आल्याने महानगरपालिकेची बचत झाली आहे. कमी दराच्या निविदा असल्या तरी होणारी कामे ही दर्जेदार व गुणवत्तापूर्ण होतील यावर आमचा कटाक्ष राहील असे सांगितले. मात्र या कामांना तब्बल नऊ महिने वेळ का लागला याचे कारण मात्र शुभारंभ समारंभाच्या गुलदस्त्यातच ठेवण्यात ते यशस्वी झाले. त्यामुळे घाईघाईने शुभारंभ पार पडला, पण त्याची पूर्तता वेळेत होईल की उद्घाटनावर विकास कामांची सांगता होईल यावर कार्यक्रमास्थळी चर्चा रंगली होती. शासकीय योजनांच्या चौऱ्याऐंशी विकास कामाची निविदा निघाल्यानंतर दोन वर्षापासून महानगरपालिकेत प्रशासक राज असल्याने मलिदाखोर कारभाऱ्यांची अडचण झाली होती. अशातच शासकीय योजनांच्या चौऱ्याऐंशी विकास कामांची निविदा निघाल्यानंतर राजकीय पुढाऱ्यांच्या मक्तेदारांसहित इतर मक्तेदारांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आणि स्पर्धा होऊन पाच ते पंचवीस टक्क्यापर्यंत कमीपर्यंतची कामे भरली गेली. मात्र हट्टी कारभाऱ्यांना आपलाच मक्तेदार असायला हवा, त्यामुळे पहिले पाकिट उघडून दुसरे पाकिट उघडायला तीन महिन्यांचा कालावधी लागला. निविदा प्रक्रिया पूर्ण होऊनही कारभाऱ्यांनी माहिती अधिकाराच्या सामाजिक कार्यकर्त्यांना हाताशी धरून उच्च न्यायालयातून कामाला स्थगिती आणण्याची तयारी केली होती. निविदा प्रक्रिया लांबवून सहा महिन्यानंतर वर्क ऑर्डर देण्यात आली. या सर्व प्रक्रियेत कारभाऱ्यांनी गोडी गुलाबीच्या रंगात असणाऱ्या काही प्रशासन अधिकाऱ्यांना हाताशी धरले हे वेगळे सांगायला नको. नऊ महिने विलंबाने कामे होतात तर त्याकडे लोकप्रतिनिधींचे लक्ष नाही का, हा प्रश्न वार्षिक कर भरणाऱ्या शहरवासियांना पडला. दरम्यान आज घाई गडबडीत केलेले उद्घाटनाचे कारण काही वेगळेच असल्याचे समजते.
निविदा प्रक्रिया शासकीय नियमानुसार पूर्ण झाल्या असल्या तरी विलंबामुळे प्रशासन अडचणीत आले. तर लोकसभेचे बिगुल वाजू लागल्याने सत्ताधारी मंडळींच्या लोकसभा परीक्षकांनी केलेल्या पाहणीत इचलकरंजीचे पारडे उलटे जात असल्याचे निदर्शनास आले आणि त्यांनी संबंधित लोकप्रतिनिधींची कान उघडणी केली. त्यामुळे कारभाऱ्यांना गप्प करून झालेली निविदा प्रक्रिया मंजुरीत दाखवत घाई गडबडीने उद्घाटन करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान या कार्यक्रमाचा राजकीय फायदा व प्रसिद्धीसाठी नेते मंडळी व कारभाऱ्यांनी जोरदार जाहिरातबाजी केली व समाजासाठी ही कामे आम्हीच मंजूर केली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या समाजाच्या प्रतिनिधींनीच या समारंभाकडे पाठ फिरविल्याने स्वागत इच्छुकांची गोची झाल्याचे कार्यक्रमस्थळी दिसत होते. तीन पक्ष एकत्र येऊन केलेल्या उद्घाटन समारंभात आपल्याच मोजक्या कार्यकर्त्यासमोर लोकप्रतिनिधींनी आश्वासनांची खैरात वाटली. महत्वाचे म्हणजे या विकास कामांशी संबंधित वीस टक्के कार्यकर्ते नव्हते. असो, देर आहे दुरुस्त आहे म्हणत कामांची सुरुवात झाली हे महत्वाचे. आता ही कामे वेळेत पूर्ण होत म्हणजे शहरवासियांना दिलासा मिळेल, नाहीतर राजकीय नेत्यांचे काय बदनामी सही नाम तो हुआ म्हणत पुन्हा कारभार करायला रिकामे असे बोलले जात आहे. आता उद्घाटन इतक्या तत्परतेने करणारे महापालिका प्रशासन मुख्य कामास प्रारंभ किती तत्परतेने करते हेच पाहावे लागेल.